सरकारने मोठा गाजावाजा करत शासन आपल्या दारी ही योजना राबवली आहे. मात्र दुसरीकडे नवापूर तालुक्यात अपंग, दिव्यांग, गोरगरीब व्यक्तींच्या घरची दारी ही योजना कधी पोहोचेल असा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामीण भागातील गरीब आदिवासी, अपंग व दिव्यांग यांची एक मोठी समस्या ती म्हणजे स्वतःला शासनाच्या समोर अपंग दाखवणे. त्यासाठी लागणारा एक कागद तो म्हणजे अपंग दिव्यांग प्रमाणपत्र. तो बनवण्यासाठी शासनाची किचकट प्रक्रिया, त्यात अपंग व्यक्तींची होणारी पायपीट आणि संघर्ष हीच बाब लक्षात घेत नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील सरपंच अविनाश गावित हा सरपंच सध्या अपंग दिव्यांगांसाठी स्वतः खाजगी पैशातून खाजगी गाड्या करून त्यांना प्रमाणपत्र बनवून देत आहे. नवापूर तालुक्यातील अनेक खेड्यांवरती अपंग व दिव्यांग व्यक्ती, मुलं यांच्यापर्यंत शासनाची योजना पोहोचत नाही, कारण त्यांच्याजवळ अपंग दिव्यांग सर्टिफिकेट नाही. यासाठी खांडबारा गावातील सरपंच अविनाश गावित खांडबारा परिसरात आणि खेडेपाड्यात जाऊन अपंग दिव्यांग व्यक्तींची भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून त्यांचे पाठपुरावा, कागदपत्रे गोळा करून त्यांना अपंग सर्टिफिकेट बनवून देत आहेत. यासाठी जिथे शासन पोहोचत नाही तिथे सरपंच पोहोचतो असंच काही बोललं जातंय. सरपंच अविनाश गावित यांनी आतापर्यंत खांडबारासह परिसरातील पन्नास ते साठ दिव्यांग अपंग व्यक्तींना स्वखर्चाने खाजगी वाहनातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नेऊन त्यांचे प्रमाणपत्र बनवून दिले आहेत. गरीब आदिवासी अपंग दिव्यांगांसाठी शासनाऐवजी सरपंच काम करतोय, तर शासनातील अधिकारी हे काम का करू शकत नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. Bureau report, Navapur Express News, Shabbir Khatik, Khandbara.
नमस्कार सर्वांना. मी राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ शाखा नंदुरबार जिल्हा तालुका नवापूर तालुक्यातील दिव्यांग राष्ट्रीय विकास महासंघ अध्यक्ष राजेश वळवी बोलतो मी. खांडबारा ग्रामपंचायत सरपंच अविनाश दादा यांनी अरे अरे.
मी अविनाश गावित, सरपंच खांडबारा. राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ याचे तालुका अध्यक्ष राजेश सोडी सर यांनी आमच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला अशी माहिती सांगितली की जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये दिव्यांग लोक भरपूर आहे आणि त्यांच्या इकडे आणखीही कुठलंही प्रमाणपत्र नाही. तर आम्ही काल पाच ते सहा खेड्यांवरती गेलो. त्या सुमारास आम्हाला असं आढळून आलं की वो साठ ते सत्तर लोक आहे की जे दिव्यांग आहे आणि पण त्यांनाही कुठलंही प्रमाणपत्र अजून त्यांना भेटलेलं नाही. तर प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना कोणताही योजनेचा लाभ भेटू शकत नाही. त्याकरता आम्ही आ का आज नंदुरबार सिव्हिल येथे त्या साठ लोकांना घेऊन गेलो आणि प्रमाणपत्र भेटेल अशी त्यांना आम्ही व्यवस्था करून दिली आहे. प्रमाणपत्र भेटल्यानंतर त्यांना हे यापुढे कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ घेता येईल हीच आमची अपेक्षा आहे.
K G N aluminium and glass shop. आमच्याकडे सर्व ॲल्युमिनियम सेक्शन, ॲल्युमिनियम काचेची खिडकी दरवाजे तयार करून मिळतील. तसेच पीओपीचे काम करून मिळेल. सर्व ॲल्युमिनियम काचेचे मटेरियल वस्तू होलसेल भावात मिळतील. आमचा पत्ता वाटवी गावाच्या पुढे सब स्टेशन जवळ, खांडबारा नंदुरबार रस्त्यावर, नवापूर. प्रोपरायटर शोहेब सलीम शाह. संपर्क नंबर शहाण्णव दोनशे एकतीस त्रेपन्न एकशे पस्तीस, एकोणनव्वद नऊशे एक्क्याण्णव ब्याऐंशी सातशे तीन.